नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कसे आहात? I hope all well. स्वागत नहीं करोगे हमारा? जो भरा नहीं भागों से, बहती जिसमें रसधार नहीं, भाई हृदय नहीं पत्थर है जिसमें पढ़ाई के लिए प्यार नहीं.
I hope all well. स्वागत नहीं करोगे
आ गए क्या वारुळकर? स्वागत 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 आहे मंडळी. ग्रुप बी आणि पोलीस भरती ह्या दोन सध्या एकदम टॉप म्हणजे हायलायटेड आणि सर्वात जास्त महाराष्ट्रातलं विद्यार्थ्यांचं एम असणाऱ्या परीक्षा आहेत. सो ह्या परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रत्येक त्या भावी अधिकाऱ्यासाठीचा हा महत्त्वपूर्ण असं लेक्चर आहे. दररोज ही लेक्चर सिरीज आपण दुपारी 4 वाजता घेत जाऊ, 4 ते 5. आज लेट झालं हरकत नाही. एक तासात किमान माझा तरी टार्गेट आहे की जास्तीत जास्त क्वेश्चन्स कव्हर करायचे किंवा मग मॅक्सिमम काय करू की हळूहळू आपण क्वेश्चनसोबत डील पण करत जाऊ, जसं तुम्ही क्वेश्चन हे टाकाल डिस्कशन. सो माझ्या मागं तुम्हाला जॉग्राफीचा प्रश्न दिसतोय, मिक्स प्रश्न येतील उद्यापासून, आज फक्त जॉग्राफीचेच घेतले. तर नक्कीच व्हिडिओ आवडला तर मित्रपरिवारापर्यंत शेअर करा आणि जेवढे लोक लाईव्ह जॉईन झाले, आपली एकच फी आहे की फक्त काय करायचं आहे माहिती आहे का तुम्हाला, लाईक ठोकून द्यायचं आहे, है ना. लाईक ठोकला दुकानदारी आणि तीच तुमची ॲडमिशन असं समजूया आपण. किमान 5 मित्रांना तुम्ही पाठवण्याचा प्रयत्न करा हा व्हिडिओ. करू सुरू मग, आशा व्यक्त करतो. आ गए क्या सब, छा गए क्या सब? कुठं गेला? येस, आवाज नीट आहे?
पाठवण्याचा प्रयत्न.
येस, आहे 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 आहे. चला सो मंडळी बघा, पहिला प्रश्न काय आहे रे, महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडे असणारं उंच शिखर कोणतं आहे? बरोबर, महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वत रांगेतील सर्वात उंच शिखर. Can you imagine की त्यांनी महाराष्ट्रातलं उंच शिखर नाही विचारलंय आणि आपल्याला विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील उंच शिखर सहज माहीत असणार आहे, बट ऑबियस असणारच आहे, है ना. मग महाराष्ट्रातलं उंच शिखर कोणतं? कळसुबाई. क सा मी ह स तो सगळ्यांनी पाठ केलेलं असतं, पण यांनी थोडा ट्रिकी प्रश्न विचारला की महाराष्ट्रच्या उत्तरेकडे, म्हणजे एका प्रश्नाला 2 प्रश्न केले. MPSC आता आपलं स्वरूप बदलते किंवा कुठलीही परीक्षा असो, कॉम्पिटिशनच दिवसेंदिवस एवढी आहे मंडळी की तिथं स्वरूप बदलते. एका प्रश्नाचं उत्तर देताना 2 किंवा 3 प्रश्नांची उत्तरं भेटणं हे आयोगाला अपेक्षित आहे. त्या अँगलने तुमच्यापैकी कोण कोण अभ्यास करतं त्याच्यासाठी ह्या परीक्षा आहेत आता. म्हणजे खूप विद्यार्थी आहे की सर एवढा तास अभ्यास करतो, तेवढा तास अभ्यास करतो, भजन बसून नाही राहिलं.
तासाचा कार्यक्रमच नाही राहिला. तुम्ही वाचताना किती व्यवस्थित वाचता, किती बेसिक तुमचं प्रॉपर नीट आहे, अंडरस्टँडिंग कशी आहे, कोण तुम्हाला विषय समजून सांगतो, ह्या there are number of things आहे ना. सो मंडळी, इथं एक लक्षात घेऊयात की कोणतं उंच शिखर आहे, कळसुबाई. बघा पहिल्या नंबरवर दिलं. काही काही लोक घाई गडबडीत हे टिक करून येतील, कारण एक्झाम आहे, 60 मिनिट आहेत, 100 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहे आणि 60 मिनिटाच्या 100 प्रश्नाच्या धामधुमीत आपलं परफॉर्मन्स प्रेशर नावाचा एक प्रकार असतो की एखादी गोष्ट परफॉर्म करत असताना खूप सारे प्रेशर असतात. पर्टिक्युलर वेळेत ती परीक्षा संपूर्ण कंप्लीट करायची आहे, पूर्ण पूर्ण प्रश्न व्यवस्थित सॉल्व्ह करायचे, जे जे आठवतं नाही आठवत ते पण प्रॉपरली तिथं आठवलं पाहिजे, हे पण एक टार्गेट असतं. सोबतच हे परीक्षा पास झाल्यावर जे काही ड्रीम मी ठरवलं आहे, जे काही स्वप्न मी रंगवले आहेत, ज्यांना ज्यांना कोणाला माहीत किंवा मी सांगितलंय, या सगळ्यांचं प्रेशर म्हणजे परफॉर्मन्स प्रेशर असतं. तुम्हाला माहीतच आहे की वारुळकरचं लेक्चर हे मोटिवेशनल प्लस एज्युकेशनल आहे ना, या अँगलचं राहणार आहे प्रत्येक लेक्चर. सो या परफॉर्मन्स प्रेशरमध्ये जे तुम्ही पाठ केलंय ते तुम्हाला आठवतं. जसं की या ठिकाणी महाराष्ट्राच्या उत्तरेकडील दिसतच नाही, ते महाराष्ट्र आणि उंच शिखर एवढंच दिसते आणि कळसुबाई टीक मारलं, चलो भाई आगे. घरी आल्यावर समजते अर चुकलं, कितीतरी पाठ केलं होतं, क सा मी ह स तो आहे ना, क कळसुबाई, सा साल्हेर, मी म्हणजे महाबळेश्वर, ह हरिश्चंद्र. एक मिनिट मी लिहूनच देतो तुम्हाला, म्हणजे काय होईल की प्रॉपरली आपण जो महाराष्ट्रातलं शिखरे है ना, सो महाराष्ट्रातील शिखरांना क सा मी ह स तो, बरोबर. मग तुम्ही काय करता ह्याच्यामध्ये, क म्हणजे रे कळसुबाई, बरोबर, सा म्हणजे साल्हेर, म म्हणजे तिसऱ्या नंबरचं महाबळेश्वर, ह म्हणजे हरिश्चंद्रगड जे की कळसुबाईच्या आसपासच आहे, स म्हणजे सप्तशृंगी गड आहे ना आपला ते, आणि तो म्हणजे तोरण, बरोबर, की आणखी काय हे तुम्ही मला सांगा, है ना, की तोरणमाळ, बरोबर, हे तुम्ही मला सांगायचं आहे. ठीक. सो ह्याच्यात बघा कसा मी हसतो, ह्याला या प्रकारे तुम्ही लक्षात ठेवता. पण कोणतंही उंच शिखर जर म्हटलं मंडळी, शिखर जर म्हटलं तर तिथं काय आला रे, एखादा पर्वत आला, है ना, किंवा एखादा तुमचा पर्वतरांग आली, है ना. ठीक आहे, पर्वतला पकडू. मग महाराष्ट्राचा जर विचार केला, तर या ठिकाणी ही सुंदर गोंडस अशी सातपुडा पर्वतरांग अशी गेलेली ही सह्याद्री, जिला की भारतात पश्चिम घाट म्हणतात. मग सातपुडा पर्वतरांगेत या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यात आहे तुमची तोरणमाळ, बरोबर. आणि या ठिकाणी अमरावती जिल्ह्यात तुमचा आहे नैराट वैराट, बरोबर. सो ह्या प्रकारे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, नकाशाच्या साह्याने अभ्यास करायचा आहे. जमला का? जे जे लोक हजर आहेत पटापट प्रेझेंटीचा पी टाका, किंवा किमान मला दिसू दे द्या की कोण हजर आहे. उसूलों पे आ जाए तो टकराना जरुरी है, जो जिंदा है, लाईव्ह आहे, हजर आहेत, तर मास्तरला दिसू द्या, है ना. सो ह्या प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला, अशा जर नोट्स काढल्या, तर मला वाटतं की यार काहीच कठीण नाही एखादी पोस्ट काढणं. मग या ठिकाणी सातमाळा अजिंठा, हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव. सातमाळा अजिंठा, हरिश्चंद्र बालाघाट, शंभू महादेव. आता ह्या पर्वतरांगेत कुठं ना कुठं वेगवेगळ्या तुमच्या उंच रांगा आहेत. हरिश्चंद्र बालाघाटची सुरुवातच महाबळेश्वरहून होते, मग त्या ठिकाणी महाबळेश्वर हे उंच शिखर आहे, बरोबर. सातमाळा अजिंठा नाशिक जिल्ह्याची जिथून सुरुवात, त्याच्या एका साईडला सप्तशृंगी, दुसऱ्या साईडला महाराष्ट्रातलं सर्वात उंच कळसुबाई किंवा हरिश्चंद्रगड, ते इतकं सोपी असतं, बरोबर. मी महाराष्ट्रातल्या सर्व शिखरांची माहिती व्यवस्थित एखादं लेक्चर घेईल, काळजी करू. ठीक. सो जो प्रश्न आपण मगा बघितला त्या प्रश्नाला जाताना इतक्या गोष्टी डिटेल माहिती पाहिजेत, आणि एवढ्या गोष्टी डिटेल जर माहीत असतील तर मग मंडळी तुमचा मजा आहे अभ्यास करण्याची. ठीक, चला जाऊ मग. लिहिलं का हे ॲज ए नोट्स म्हणून, याचा एक स्क्रीनशॉट घ्या, याच्या ॲज ए नोट्स म्हणून याला लिहून काढा, है ना. आणि मग काय करा तुम्ही, एक मिनिट हा, एक आपल्या जे व्हॉट्सअप ग्रुप्स आहेत, अरे यार, हा मकरंद यूट्यूबचा क्लास चालू आहे, क्लास चालू आहे, क्लास चालू आहे, क्लास. कुठं आहे सध्या?
या घराजवळ.
बरं बरं बरं, मग वापस किती वेळा
वापस आम्ही येऊ आता उद्या येतो.
या, मग जाऊ आपण. सो मंडळी, ह्या प्रकारे आपण एक एक प्रश्न डिटेलिंगमध्ये जाऊया, चालेल का? तर